मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. शिवसह्याद्री महानाट्याच्या स्टेजचे शानदार भूमिपूजन. एक गाव एक शिवजन्मोत्सव साजरा करणाऱ्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने दिनांक सतरा, अठरा आणि एकोणावीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या विविध कार्यक्रमांसाठी स्टेजचे आज प्रमुख मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, सौ रुपाली जीवन रायते, सामाजिक कार्यकर्ते दीपक लोंढे, समितीच्या कार्याध्यक्षा सौ दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, सौ शीतल निकम, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र जोशी, सौ रोहिणी रवींद्र जोशी, योगेश घुगे व अर्चना योगेश घुगे, किरण बडे, यशवंत पवार, नवनाथ शिंदे यांच्या हस्ते या स्टेजचे भूमिपूजन व शिवअभिषेक करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा दुग्धाभिषेक करण्यात आला.
त्वमेव विदित्वाति मृत्युमेति नान्यः पन्था विद्यते नरानय.
तर पूजेसाठी ठेवण्यात आलेल्या भवानी तलवारीचे पूजन करण्यात आले.
प्रजापतिश्चरति गर्भे अन्तर्जायमान बहुधा.
स्टेज भूमिपूजन प्रसंगी गणेशाची आरती, छत्रपती शिवरायांचा दुग्धाभिषेक, भवानी तलवारीची पूजा, शिवरायांची आरती घेण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नारळ वाढविण्यात आले. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने साकार करण्यात आलेल्या कार्यक्रम पत्रिकेचे लोकार्पण करण्यात आले. दिनांक पंधरा तारखेला सातपूर गाव येथे पोवाड्याचा कार्यक्रम, सतरा तारखेला शालेय विद्यार्थ्यांचा कार्यक्रम, अठरा तारखेला शिवपाळणा व व एकोणावीस तारखेला शिवसह्याद्री हे महानाट्य होणार आहे, अशी माहिती यावेळी समितीच्या वतीने देण्यात आली. या स्टेज भूमिपूजन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी, कोर कमिटीचे पदाधिकारी तसेच सातपूर परिसरातील समस्त शिवप्रेमींनी केले होते.
येत्या एकोणावीस तारखेला होणाऱ्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने भव्य अशा प्रमाणात शिवछत्रपती जयंती जन्मोत्सव इथे साजरा होणार आहे. त्याकरता आज सकाळी आमचे अध्यक्ष जीवनजी रायते, आमचे कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे, सगळेच पदाधिकारी सगळ्यांच्या हस्ते आज सातपूर इथे जाणता राजा या मैदानावर भूमिपूजन स्टेजचं करण्यात आलेलं आहे. अनेक कार्यक्रमांचं आयोजन या चार दिवसात होणार आहे. येत्या
सातपूर शिवजन्मोत्सवाच्या वतीने दोन हजार पंचवीसच्या वर्षी आपण एक पंधरा तारखेपासून तर एकोणीस तारखेपर्यंत एक सप्ताह शिवाजी महाराजांच्या नावाने आपण केलेला आहे. चौदा तारखेला काल आपला वक्तृत्व स्पर्धा झालेली आहे. पंधरा तारखेला पोवाड्याचा कार्यक्रम आहे आणि आज तेरा तारखेला आपण भूमिपूजनाचा कार्यक्रम केलेला आहे. सतरा तारखेला आपला सर्व शाळेतील सांस्कृतिक मुलांचा कार्यक्रम आहे. अठरा तारखेला पाळण्याचा कार्यक्रम आणि एकोणीस तारखेला शिवसह्याद्री महानाट्याचा कार्यक्रम आहे. या सर्व कार्यक्रमाच्या आयोजनाने आज स्टेजचं भूमिपूजन आज सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आज सातपूर शिवजन्मोत्सव वतीने करण्यात आलं. मी सर्वप्रथम सर्व देणगीदारांचं, सर्व सभासदांचं व सर्व प्रमुख पाहुण्यांचं मी सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कमिटीच्या वतीने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो का आपण सर्व या ठिकाणी कार्यक्रमाला आला.
आज सातपूर शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस यांच्या वतीने आज जाणता राजा मैदान या ठिकाणी स्टेजच्या भूमिपूजन, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभिषेक या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची सर्वांनी शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे, सभासदांचे आणि देणगीदारांचे खूप खूप आभार मानते. त्याच
प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई महेश हिरे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, श्रीमती इंदुबाई नागरे, योगिता आहेर, माजी प्रभाग सभापती नंदुशेठ जाधव, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गिरासे, गोकुळ निगळ, स्वप्नील पाटील, राजाराम पाटील निगळ, भगवान काकड, विकास सोनवणे, वृषाली सोनवणे, नरेश सोनवणे, गीता जाधव, सौ कल्पना पाटोळे, सौ जान्हवी तांबे, रोहिणी देवरे यांच्यासह शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष नितीन बाळा निगळ, सचिन आबा गांगुडे, निवृत्ती इंगोले, किशोर निकम, संजय राऊत, जी एस सावळे तसेच मुन्ना तुपे, देवाभाऊ जाधव, दीपक वाकचौरे, वैभव ढिकले, ज्ञानेश्वर निगळ, समाधान देवरे, प्रवीण नागरे, बाळासाहेब जाधव, महेश आहेर, धीरज शेळके, राजेंद्र पाटील, किरण पाटोळे, रवी पाटील, गौरव जाधव, नरेश सोनवणे, हेमंत शिरसाट, शरद शिंदे, रवींद्र देवरे, हिरामन रोकडे, अनिल सोनवणे, चंद्रकिशोर मुंदडा, एकनाथराव तिडके, सतीश केदार, रवींद्र देवरे, अमोल भावरे, रामहरी संभेराव, सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजूरकर, महेंद्र शिंदे, प्रेम पाटील, हेमंत नागरे, गोकुळ तिडके हेमंत नागरे, गोकुळ तिडके, विश्वासप्पा नागरे, काळू काळे, विलास गायकवाड, समाधान देवरे, रघुनाथ काकड, गौरव बोडके, किसनराव खताळे, बाळासाहेब जाधव, सुधाकर सिसोदे, रवींद्र उगले, योगेश गांगुर्डे, योगेश लबडे, हर्षल आहेर, विकास सोनवणे, राधाकिसन पंडित, बाळा आव्हाळे यांच्यासह सामाजिक, राजकीय तसेच सातपूर परिसरातील शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.